नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. भक्तीच्या डेली ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल सोमवार होता, आम्ही गावाकडून आलोय. आज आहे मंगळवार आणि दादा तर स्कूलला गेला, त्याला टिफिन बनवून दिला. त्यानंतर आत्ता लाडूला आंघोळ घातली. लाडूचा इथं मेकअप चालू आहे, बोरोप्लस वगैरे लावले. इतकी थंडी फुटली आहे ना आमच्याकड, लय थंडी. Hi, good morning.
Hi, morning.
Fresh ते झालाय, आता लाडूला द्यायचं आहे दूध. तर चला दुधावरली साय काढूया, गावाकडून आणलेलं दूध आहे. आणि मग लाडूला दूध. मनी म्याव दूध पिते. बरं ऐक, मनी मावल्या जर दूध दिलं तर तुला दूध राहणार नाही. मग द्यायचं का मनी म्यावला? देऊया. बर दूध पिऊ दे. बरं आपल्या इथं मनी म्यावला येऊ दे, मग आपण नक्की दूध देऊ. ओके, उद्या देऊ. बर कसं मनी म्याव करते का? तुझं दूध पाहिजे असते मनी म्यावला. दूधवरली शाय काढते तूप बनवायला. तरी आपलं दूध आता कमी आलंय. दूध सांडलं. तूप कुणाला आवडतंय? दूध कुणाला आवडतंय? मनी म्यावला. लयच हुशार आहे मग तू, लयच हुशार आहे तू. तूप तू खातो आणि दूध मनी म्यावला देतो. तूप तू खाणार आणि दूध मनी म्यावला. तो मनी म्याव म्याव आली का बघ जवळ. तर चला साय काढून झाले आता दूध टाकायची. तर आठवडाभरासाठी शेंगदाणे भाजून ठेवते. आता भाजी बनवते भोपळ्याची. थोडासाच भोपळा घेतला. याचं जी अर्धी बाजू होती ना ते मी गावाकडे ठेवून आले आव्हानी ननंदबाईच्या भाजीसाठी. आणि इथं मला आणि समर्थाला भाजी बनवते. लाडू झोपलाय म्हणून मी मिक्सर लावत नाही, त्यानं उठायची वाट बघते. तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. सम्राट झोपलाय हळूहळू. शेंगदाणे आणि लसूण. आता बनवत आहे मी मातीच्या भांड्यामध्ये कच्ची भोपळ्याची भाजी. चला तर तुम्हाला दाखवते. भोपळा धुवून घेतलाय मस्त असा शंभर टक्के ऑर्गॅनिक.
यामध्ये टाकते मी हळद, काळं तिखट. तर यामध्ये आता जिरे मोहरे जाणार नाहीत, कारण की आपण कच्चं बनवतो. एक टोमॅटो चिरून घेतलेला. तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू, मला आंबट आवडतं म्हणून टाकते. चवीनुसार मीठ, पाणी एक तांब्या, कारण भोपळा पूर्ण कच्चा आहे. तेल आणि सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचं कूट. लसूण आणि शेंगदाण्याचं कूट, अगदी मोठं जाडं भरडं. काय म्हणतात?
भाजी.
केसावर भांडी म्हणते तर बाई.
हा.
हे बघा, या ठिकाणी छान अशी भाजी आपली शिजत आहे. तर पूर्ण शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. नुसते प्रश्न रे बाबा तुझे, नुसते प्रश्न. ते दादानं कॅट काढले तशी, कॅट काढले, कॅट पाटे.
हा. ही का?
हां, दादानं ती बघून खाली काढले. तर इथं दादूचं सेकंडचं बुक घेऊन बसलाय तो दादा, आता थर्डला आहे.
ही काय आहे? ही कोण आहे?
चिवचिव चिमणी, चिमणी, कॅट, कासव आणि जिराफ.
ही आवाज.
हां, जिराफ कुठं आहे?
जे ही.
हां हां आणि कासव?
ही. ही गायच्या.
नाही, ती मांजर आहे.
ही माझ्या आहे.
हं, कासव ही आहे, ही आहे कासव.
हा. ही.
हां, नाही नाही, हां ते आपली कच्ची भाजी शिजलेली आहे, तर बघूया कशी झाली. हे बघा, मस्त अशी कच्ची भाजी आहे. तर चला आता गरम गरम भाकरी करून जेवण करूया. तर भाजी झाल्यानंतर आता इथं मी गरम गरम दोन भाकरी बनवत आहे. मी आणि लाडू जेवण करणार आहे. आणि भोपळ्याच्या भाजीसोबत ना भाकरी इतकी छान लागते. तसं तर बाजरीची बनवायला पाहिजे होते, पण बाजरीचं पीठ नाही, ज्वारीचं आहे. तर चला म्हणलं छान अशा गरम गरम भाकरी बनवायच्या आणि मातीच्या भांड्यातली भोपळ्याची भाजी. मला भोपळ्याची भाजी आवडते आणि तेही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करायला सुद्धा आवडते. तर मी छान अशा इथं दोन भाकरी गहूच करून घेतली.
चला मस्त असं जेवणाचं ताट, मातीच्या भांड्यातली कच्ची भाजी. कोण जेवणार आहे?
मम्मी ही करून दे, मम्मी ही करून दे, ही करून दे.
आमचं आवरून झालं सगळं, जेवण वगैरे झालं आणि आता ट्युशनचं टायमिंग झालंय समर्थाचा. चल बाळाला सोडायला चाललंय. लाडू पण सोबत.
चौडी खात होता.
काय बाय, बापरे, ओहो लशुनी फटाके कुठं वाजवणार आहे? अरे बापरे, चलो
दे दे दे
दे चल, खिशात ठेवत नाही तर दे चल.
दे फुटू दे.
आणि चला या, चला या, चला.
फुटा
अवतार बघ ना, अवतार बघ ना, पळत यायला जाऊन.
फुटा
आम्ही दादाला ट्युशनला सोडून आलोय. लाडू काय करतोय तो?
फटके बोला
फटाके फोडलो म्हणून सांगतोय.
आपण पुस्तक.
बाय कर सगळ्यांना, बाय, उद्या भेटू.
बाय बाय. भेटू कृष्णा.